पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि महेश खास अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो जो रे जो, जो अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो जो रे जो, जो। दुसऱ्या दिवशी झाला नंद नाचू लागले मुनी नारद चंदन बुका लावी ला गंध दत्त बाळाचे चरणवंदीन जो बाळा जो जो रेजो जो चरण चरणवंदीन जो बाळा जो जो रेजो जो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा स्वर्ग कैलासी वाजली घंटा पाची अमृत सोन्याच्या ताटा नगरजनाशी सुंठवडा वाटा जो बाळा जो जो रे जो नगरजनाशी सुंठवडा वाटा जो बाळ जो जो रे जो चवथ्या दिवशी चंद्र प्रकाश पडला महाली सूर्याचा नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा जसा तो हिरा रत्नाचा जो बाळा जो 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 जसा झळकतो हिरा रत्नाचा जो बाळ जो जो रे जो जो पाचव्या दिवशी दत्त दिगंबर सर्वांगाशी ती विभूती सुंदर शंखचक्र गदा घाली अलंकार गळा शोभे हो सुमनांचे हार जो बाळा जो जो रे जो, जो। गळा शोभे हो सुमनांचे हार जो बाळा जो जो रे जो सहाव्या दिवशी नारद बोले त्रि ऋषींचे भाग्य उजळले गुरुदत्त हो जन्मास आले पंचामृत तिथे वाटले जो बाळा जो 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 पंचामृत तिथे वाटले जो बाळा जो जो रे जो जो सातव्या दिवशी हिंडतावन केळी नारळ चाफा चंदन नाच मांडला मोर हंसान, बाळा जो बाला जो, जो, रे जो जो नाच मांडला मोर हंसान जो बाळा जो जो रे जो, जो। आठव्या दिवशी कल्प बघा घाली बसण्याला कामधेनू हो नित्य सेवेला जो बाळा जो जो रे जो, जो। कामधेनू हो नित्य सेवेला जो बाळा जो जो, रे जो। नव्यादिवशी बोले गणपति खाली दत्त बैसति दत्ता मागुन वृक्ष पूजति तया होई पुत्र सन्तती जो बाला जो जो, रे जो। तया होई पुत्र सन्ती जो बाळा जो जो रे जो जो दहाव्या दिवशी स्नान काशिला अन्न प्रसाद माहूरगडाला स्मरण केले हो केदार लिंगार प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो जो प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो, जो बाळा जो जो रे जो